शहापूर न्यूज ट्वेंटी फोर, संपादक VIJAY PILKar. शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटीचे प्राथमिक विद्यामंदिर शहापूर आयोजित वार्षिक क्रीडा महोत्सव. संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री देशमुख साहेब यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करून शिक्षकांची विशेष स्तुती केली. तसेच संस्थेच्या कार्यकारी मंडळाच्या सचिव माननीय विद्याताई वेखंडे यांनी मोबाईलचे दुष्परिणाम तसेच जीवनातील आहाराचे महत्त्व यावर विद्यार्थ्यांना मनोरंजनात्मक मार्गदर्शन केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक माननीय हरड सर यांनी संस्थेच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचा यथोचित सन्मान केला.
आपल्या शाळेचे मुख्याध्यापक हरड सर, सर्व शिक्षक मंडळी आणि सर्व आपले पालक शिक्षक संघाचे सर्व प्रतिनिधी. आत्ता सरांनी तुम्हाला सगळ्यांना गोष्ट सांगितली छानपैकी. खूप खेळाल, खूप खाल तरच तुम्ही खूप मोठे व्हाल. कारण किंवा खूप अन्न चांगलं घेतलं, आहार चांगला घेतला तर आपली त-, प्रकृती चांगली राहते. खूप खेळल्यानंतर आपला व्यायाम होतो, म्हणून देखील आपली प्रकृती आणि आपलं, आपली बुद्धी चांगली राहते. आणि खूप अभ्यास केल्यानंतर आपण खूप मोठ्या पदावर जाऊ शकतो ना. मग आपण सगळ्यांनी आतापासून आजपासून ठरवायचं की आम्ही खूप खाणार, खूप खेळणार आणि खूप अभ्यास करणार. नक्की? Very good. आणि मोबाईल हातात घ्यायचा, मोबाईल नाही घ्यायचा, कारण मोबाईलमुळे खूप चुकीच्या गोष्टी घडतात. मोबाईलमध्ये आपल्या बुद्धीवर वाईट परिणाम होतो आणि मग त्या बुद्धीचा वाईट परिणाम झाल्यानंतर मग आपल्याला चु-, आपण चुकीचं वागलो तर नुकसान कोणाचं होतंय? आपलंच होतंय.
जोरदार टाळ्या वाजवायच्या स्पर्धेच्या मुलांनी टाळ्या वाजवा. दोन्ही टीम मध्ये एक दोन तीन.
तीन नंबर.
या प्रसंगी संस्थेचे कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री देशमुख साहेब, संस्थेच्या कार्यकारी मंडळाच्या सचिव माननीय विद्याताई वेखंडे, संस्थेचे सदस्य माननीय श्री जागरे सर आणि माननीय श्री बजाज साहेब, तसेच शाळेचे मुख्याध्यापक, पालक प्रतिनिधी, सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री हरड सर यांनी केले. सूत्रसंचालन सौ विद्या पवार यांनी केले, तर आभार क्रीडा समितीचे सचिव श्री सतीश भेरे यांनी व्यक्त केले. शहापूर न्यूज ट्वेंटी फोरसाठी संपादक VIJAY PILKAR, शहापूर.